नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे भरलेली मसाला भेंडी. इथे मी भेंडी घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायचं, चाळणीमध्ये काढून पाणी काढून घ्यायचं आणि कापडनी पुसून घ्यायचं. त्यासाठी लागणार आहे साहित्य आपल्याला शेंगदाणे, सोप, काली मिरी, लवंग, जिरं आणि धने. काली मिरी आणि लवंग आहे ते मी कमी घेतलेले आहे कारण तिखट असतात. भेंडीला कापून घ्यायचं. बघा, याप्रमाणे भेंडीला कट द्यायचा, कारण भेंडी छान भरलेली बनत असतं म्हणून याप्रमाणे कापायचं. आणि खराब वगैरे आहे का ते पण बघून घेत असतो आपण, कारण आपल्याला आज बनवायची आहे भरलेली भेंडी, मसाला भेंडी ही भाजी. खूप सोपी आहे बनवायला आणि चटपटी अशी रेसिपी आहे. बघा, छान असे भेंडी मी कापून घेतलेले आहे. यासाठी आपल्याला मसाला लागणार आहे, तर शेंगदाणे भाजून घेऊया. जिरं भाजून घेत आहे. सगळे एकत्र भाजलं तरी चालेल, पण कमी जास्त वेळ लागतं म्हणून मी वेगवेगळे सगळे मसाला भाजून घेत आहे. धने छान असं चटका लागतपर्यंत धने, सोप, काली मिरी आणि लवंग एकत्र भाजत आहे, कारण हे सगळे मसाला लवकर शिजत असतं आणि छान असा शिजल्यानंतर वास सुटतो तर काढून घ्यायचा. सगळे मसाले भाजून घेतलेले आहे. आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये घेणार आणि मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे.
दरदरीत फिरवायचं, खूप बारीक नाही करायचं. बघा, मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखटचे प्रमाण कमी जास्त करू शकता. हळद, यामध्ये टाकूया खाण्याचं तेल. तुम्ही जे पण खाण्याचं तेल वापरत असेल तर 1 चम्मच टाकायचं. पोहा खायच्या चम्मचनी 2 चम्मच. छान असं मिक्स करून घेऊया. यामध्ये मी थोडा आमचूर पावडर टाकलेला आहे. आमचूर पावडरनी छान आंबट अशी चव येतं. थोडेच दही टाकलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. मसाला भेंडीच्या बाहेर नाही निघायला पाहिजे म्हणून मी थोडं दही टाकलेलं आहे. बघा, छान असा भेंडीमध्ये भरण्याकरिता मसाला तयार आहे. आता आपण मसाला भेंडीमध्ये भरून घेऊया. बघा, छान असा भेंडी मसाल्यामध्ये मसाला भरलेला आहे भेंडीमध्ये. खूप सोपी आहे बनवायला भरलेली मसाला भेंडी. तुम्ही पण बनवून बघा. या प्रकारे मी सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरलेला आहे.
छान असा भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण फ्राय करूया. भेंडी लवकर शिजत असतं. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंच तेल घेतलेलं आहे. भेंडी फ्राय करताना जास्त तेल लागत नाही. तेल गरम होऊ द्यायचं आणि भेंडी ठेवायची. जी भरलेली मसाला भेंडी आहे ती पूर्ण कढईमध्ये टाकून घेऊया आणि 3-3 सेकंदनी किंवा थोड्या थोड्या वेळाने भेंडी पलटवत राहायचं. भेंडी ही लवकर शिजत असतं. झाकून घेतलेलं आहे बघा. आता आपण भेंडीला पलटून घेऊया. चटपटी अशी मसाला भेंडी ही रेसिपी आहे. बनवायला वेळ लागत नाही, तुम्ही पण बनवून बघा. पुन्हा झाकून ठेवायचं. दोन बाजूनी पलटवलेली आहे भेंडीला. बघा छान अशी भेंडी शिजलेली आहे. आता आपण भेंडीला काढून घेऊया.
भरलेली मसाला भेंडी बनून तयार आहे. बघा, छान अशी भेंडी मसाला भरलेली भेंडी बनलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.